नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी. मराठा समाजाला आरक्षण दिले व ते हायकोर्टात टिकविले, मात्र महाविकास आघाडीला टिकविता आले नाही. देवेंद्र फडणवीस यांचा विरोधकांवर हल्ला. शरद पवार प्रेरित सरकार आले आणि मराठ्यांचे आरक्षण गेले, फडणवीस यांचा आरोप. तरीही आरोप देवेंद्र फडणवीस यांच्यावर का, असा प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे. आता बातमी विस्ताराने. मराठा समाजाला आरक्षण दिले व ते हायकोर्टात टिकविले, तसेच सारथी संस्था व अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून समाजाला लाभ दिला आहे. तरीही आरक्षणाबाबत आरोप देवेंद्र फडणवीस यांच्यावरच का, असा प्रश्न उपस्थित केला आहे. शरद पवार प्रेरित सरकारच्या काळात मराठा आरक्षण गेले, असा आरोप फडणवीस यांनी केले आहे.
देवेंद्र फडणवीस, मी तुला नाही हरू शकत. तुम्हाला बाकीच्यांसारखं समजू नको. तू ब्राह्मणी कावा करायला जाशील, बाकीच्या ब्राह्मणाला काय नाही करणार. तुला सुट्टी नाही, तुला आयुष्यातून उठवीन पुऱ्या.
महाराष्ट्राला मराठा समाजाच्या संदर्भात मी काय केलं नीट माहिती आहे. मराठा समाजाला मी आरक्षण दिलं, या सभागृहाने दिलं, मी मुख्यमंत्री होतो, ते हायकोर्टात टिकवलं, जोपर्यंत मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात टिकवलं. त्या ठिकाणी सारखी सारखी संस्था सुरू करणं असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल, या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या.
जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.